मधील छत्रपती संभाजी महाराजांची जन्मभूमी म्हणजेच आपली पुरंदरची ही भूमी आणि या सासवडच्या भूमीमध्ये
यांना वेगळा न्याय कशामुळं, हाही माझा प्रश्न अध्यक्ष महोदय. दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, या निमित्तानं सदरील शिक्षकांना 2009 मध्ये आपण प्रशिक्षण दिलं, हेही आपण दिलेलं खरं आहे का जिल्हा परिषद सांगावं?
स्वागत.
मग हे खरं असेल तर मग हे का खरं नाही? यांना एक नाही, त्यांना एक नाही, असं कशामुळे अध्यक्ष महोदय? हे पण आपल्याच लेकरांना ट्रेन करतात महाराष्ट्रात. आज आपण जे शिक्षितचं प्रमाण वाढलं यामध्ये या वस्तीशाळा शिक्षकाचा मोठा वाटा अध्यक्ष महोदय. हे बिचारे गावातून दूर दराज खेडेपाड्यामध्ये वस्तीवर चालत चालत जातात, पाऊस ऊन वारा बघत नाहीत, त्या लेकरांना शिकवतात, त्यांचाही तो अधिकार अध्यक्ष महोदय. आणि मला माहिती आहे मान्य दादाभूषण साहेब इथं आहेत मंत्री महोदय, तेही त्या बैठकीला होते. माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना सह्याद्रीला बैठक झाली, त्या बैठकीला मी होतो अध्यक्ष महोदय. कपिल पटेल साहेब होते, अनेक जण बाकी आमदार होते. आणि त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की ह्यांना द्यायला पाहिजे, हे न्याय आहे त्याच्यामध्ये म्हणून. त्यामुळे अध्यक्ष महोदय, त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं असेल तर शेवटी आज माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असतील किंवा अजून उद्या कोण असेल तो विषय नाही. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांनी घेतला निर्णय हा निर्णय लागू व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, झेडपी ही संस्था शासकीय संस्था आहे. या शासकीय संस्थेमध्ये शिक्षक सेवक काय आणि वसतिशाळा शिक्षक काय हे दोन्ही एकच आहेत. हे एक आहेत का नाही तेही मला सांगावं मंत्री महोदयांनी आणि माझ्या चारही प्रश्नाचे उत्तर द्यावे. धन्यवाद.
व्यवस्था आहेत, VIP लोक जे येणार आहेत त्यांच्यासाठी आपण आसनाची व्यवस्था पुढे केलेली आहे. कृपया सहकार्य करायचं, आपण कृपया बॅक साईडला जाऊन स्थानबद्ध व्हायचं आहे. पास नसल्यास आपण बॅक साईडला जाऊन स्थानबद्ध व्हावं लागणार आहे. सहकार्य करायचं आहे. जे माता भगिनी असतील, मान्यवर पाहुणे असतील, जे सोफा व बॅरिकेडच्या समोर जे माई माऊली असतील किंवा मान्यवर पाहुणे असतील आपण बसलेल्या आहात, त्यांना विनंती आहे पास नसेल तर कृपया बॅक साईडला आसनाची व्यवस्था, आपण बॅक साईडला जाऊन स्थान बनवायचं.
2007-8 आणि 2010-11 या कालावधीमध्ये 6852 वस्ती शाळांचं त्या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस या वस्ती शाळेंच्या संदर्भात
माऊली गार्डनचे मालक सुप्रसिद्ध उद्योजक मोहन अण्णा जगताप यांच्या ठिकाणी आगमन होत आहे.
स्थानिक पातळीवर
आयोजकांच्या वतीनं मोहन अण्णा जगताप आपलं अगत्यपूर्वक स्वागत.
किंवा मग 12वी
गर्दी खूप होत आहे, कृपया परत परत सूचना द्यायला लावू नका असे आयोजकांच्या वतीनं सूचना आहे.
उपलब्ध नसतील तर
बॅरिकेडच्या आतमध्ये कोणीही बसू नका. अजून बरेच मान्यवर या ठिकाणी यायचे आहेत,
या वस्ती शाळेमध्ये संधी देण्यात आली.
सर्व प्रेक्षकांनी नोंद घ्या.
अध्यक्ष महोदय, तदनंतर केंद्र शासनाने सर्व शिक्षा अभियान सुरू केल्याच्या नंतर या वस्ती शाळेंच्या योजनेचा समावेश शिक्षण हमी योजनेमध्ये
स्थान बनवायचं आहे. सासवड नगरपालिकेचे सर्व नगरसेवकांना आपण सहकार्य करावं, कारण त्यांच्यावर जबाबदारी आहे.
माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरणामध्ये शाळा निमशिक्षकांच्या निवेदनावर योग्य निर्णय घेण्याचे आदेश माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी दिले.
कारण पुरंदर आणि हवेली तालुक्यातून सर्वच मान्यवरांच्या आगमन होत आहे.
त्या आदेशानुसार 1/3/2014 अन्वये वस्ती शाळा जे कोण आपले स्वयंसेवक शिक्षक आहेत त्यांना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून सामावून घेण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी मोहिनी हॉटेलचे मालक राहुलजी शेट्टी साहेब त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं आगमन होत आहे. आपलं मनपूर्वक स्वागत. वेगवेगळ्या गावचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व आजी माजी चेअरमन,
आणि म्हणून हा सगळा प्रवास पाहिल्याच्या नंतर आपण जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये काही अप्रशिक्षित जे काही शिक्षक आपले होते त्यांनाही प्रशिक्षण देण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
स्कूल कमिटीचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सर्वच मान्यवरांच्या ठिकाणी शुभागमन होत आहे. आपलं सर्वांचंच अगत्यपूर्वक स्वागत.
आणि या सगळ्या प्रवासाच्या नंतर मला वाटतं की 1 मार्च 2014च्या शासन निर्णयानुसार त्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्यात आलेलं आहे.
हार्दिक असा आभार. इनामके साहेब त्यांचे सर्व
आणि तो जो काही शासन निर्णय आहे आपला त्यांना सामावून घेण्याचा, त्यामध्ये मुद्दा क्रमांक 7 त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे. सदर निमशिक्षकांना सेवेत सामावून घेतल्यानंतर त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर त्यांना राज्य शासनाची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू राहील, म्हणजे DCPS. आणि म्हणून सामावून घेत असतानाच त्या ठिकाणी हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की आत्ताच्या घडीला 20/9/2024च्या शासन निर्णयानुसार वित्त विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS आणि DCPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना UPS यापैकी एक पेन्शन योजनेची निवड करावयाची आहे. आणि म्हणून वरीलप्रमाणे करार पद्धतीने वस्ती शाळा शिक्षकांचे भविष्य सुकर करण्याच्या दृष्टीने शासनाने सकारात्मक कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2014च्या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी 12 वर्षे सेवा झाल्याच्यानंतर वरिष्ठ वेतन श्रेणी सुद्धा त्या ठिकाणी सदर कर्मचाऱ्यांना दिली जाते आहे.
उत्तरामध्ये कसलीही सकारात्मकता नाही आहे. जे उत्तर लिहून दिलं नकारात्मक तेच ते बोलतायत. माझी विनंती अशी आहे अध्यक्ष महोदय, शेवटी शासन हे जनतेच्या हितासाठी काम करतं, आपण जनहित बघितलं पाहिजे. आता हे काय म्हणतायत की त्यावेळेस आपण सांगितलं होतं की हे लागू होणार नाही म्हणून आपण घेतलं. अध्यक्ष महोदय, आपण कायमस्वरूपी अनुदानित म्हटलेलं आहे संस्थांना, शाळांना परवानगी देताना आपण अनुदानित करतो का नाही टप्प्याटप्प्यानं 20-20 टक्क्यांना? मग ते करतोय हा का तुम्ही निर्णयावर बोट का ठेवताय? एखाद्या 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 ह्याच्यावरच बोट ठेवून का वागताय? एखाद्या नियमावर बोट ठेवून का वागताय? जर इकडे फ्लेक्झिबिलिटी होऊ शकते संस्थांना, कायमस्वरूपी अनुदानित आपण शाळा उघडल्या, त्यांना आपण अनुदान द्यायला चालू केलं 20-20 टक्क्यानं, ह्या बिचाऱ्यांनी काय काम पाप केलंय? ह्यांनी काय पाप केलं सांगा ना.
आणि ह्यांना पण न्याय द्यायला पाहिजे. बरं, त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ना, शिंदे साहेबांनी सह्याद्रीमध्ये बैठकीमध्ये, मिनिट्स काढा त्याची बैठकीचे, मी त्या बैठकीला होतो. जर मुख्यमंत्री मान्य करतात द्यायचं, तर आता शिक्षण मंत्री कसं काय नाही म्हणू शकतात? याचं उत्तर पाहिजे अध्यक्ष महोदय मला.
अध्यक्ष महोदय, आपण जे काही संदर्भ देत आहेत ते निश्चितपणे तपासून घेऊ. मला वाटतं की या संदर्भामध्ये आपण बैठक घेऊ आणि वित्त विभागाचंही मार्गदर्शन घेऊन आपण पुढे मार्गक्रमण करू.
चला.
अध्यक्ष महोदय, या अनुषंगाने माझा जरा प्रश्न जिल्हा परिषद आणि माध्यमिक शाळांशी निगडीत आहे. विशेषतः 15 मार्च 2024ला जो नवा GR झाला त्या निकषानुसार शाळातल्या शिक्षकांची संच मान्यता होणार आणि ह्या संच मान्यतेमुळे जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत त्यामध्ये किमान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 700 ते 800 शिक्षक सरप्लस होणार आणि वाड्या वस्त्यावरच्या शाळा पूर्णपणे बंद होणार आहेत. आमच्याकडे एक वाडी ते दुसरी वाडी गावामध्ये जात असताना किमान 2 ते 3 किलोमीटरचं अंतर आहे. इथं आमचे पालकमंत्री देखील बसलेले आहेत, त्यांनी देखील तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या मुलांना आश्वस्त केलेलं आहे. तर माझी ह्या निमित्ताने आपल्याला आग्रही मागणी आहे की नवीन संच मान्यतेचं जे धोरण आहे आपलं 15 मार्चचं ते रद्द करून 8 जानेवारी 2016चं GR होता त्या पद्धतीने संच मान्यता विशेषतः व्हावी. हे जर केलं नाही तर माध्यमिक शाळा जवळजवळ रत्नागिरीमधला विचार केला तर 61 माध्यमिक शाळा बंद पडणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणचा जर विचार केला तर 43 शाळा एक शिक्षिकी होणार आहेत. म्हणजे एका बाजूला आपण हिंदी शिकवावं, मराठी शिकवावं की इंग्लिश शिकवावं ह्या वादात आहोत आणि एका बाजूला आमच्याकडे कुठच्याही शाळेत एकही शिक्षक नसलेल्या शाळा चालवायच्या आहेत. तर कशा पद्धतीने ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढं जायचं? म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांनी पुढंच जाऊ नये. इथं पालकमंत्री महोदय बसलेत, ते जिल्हा परिषदेच्या शाळेतले आहेत, मी जिल्हा परिषदेच्या शाळेत आहेत. त्या त्यावेळी आम्हाला कलेचा शिक्षक होता, PTचा शिक्षक होता. आज हे सगळे शिक्षक रद्द होत आहेत आणि ग्रामीण भागातल्या शाळांचा दर्जा वाढला पाहिजे अशी जर भूमिका असेल तर हा तातडीने नव्या निकषाचा संच मान्यतेचा निर्णय शिक्षण मंत्री महोदय दादा भुसे साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. तर माझी ह्या निमित्ताने आग्रहाची मागणी आहे की हा निर्णय रद्द करून जुन्या पद्धतीने संच मान्यता किमान कोकणासाठी तरी व्हावी अशी माझी आग्रही मागणी आहे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचा विषय वेगळा आहे आणि हा विषय अतिशय भिन्न आहे. तरी पण कुठलीही शाळा बंद होणार नाही याची शासन काळजी घेईल. तत्राप शेवटी शिक्षण हे आपण विद्यार्थ्यांच्यासाठी ते आपलं दैवत आहे, त्या दृष्टिकोनातून देत असतो आणि म्हणून आपली सर्वांची पण जबाबदारी की पटसंख्या कमी होणार नाही त्या दृष्टिकोनातनं आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी त्या ठिकाणी आहे. मला वाटतं की त्याही विषयांवर आपण भाष्य त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपण जेवढं एवढं आहे की मी इथनं बोलू शकत नाही, परंतु माझी आपल्याला विनंती आहे दादा, बरोबर आहे ना? हो, अध्यक्ष महोदय, कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि संच मान्यतेच्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय करू, परंतु त्याच्या पाठीमागची भावना एवढीच आहे की आपल्या शाळेंच्या पटसंख्या कमी होणार नाहीत याची काळजी घेणं ही त्याच्या पाठीमागची भावना आहे. आणि सन्माननीय सदस्य महोदय या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि म्हणून ते सुद्धा यासाठी आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे.
नारायण कुचे.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळं स्कोपच्या बाहेर जरी प्रश्न असला तरी मंत्री महोदयाला विनंती आमची, 11वीचा प्रवेश परीक्षाची कालची मुदत होती ती संपली. तुम्ही प्रथम आपण ह्याच वर्षापासून 11वीची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली, पण काय झालं आहे, काही नियमावलीनुसार काहीला सर्टिफिकेट नाही मिळाले, क्रिमिनलचे प्रमाणपत्र नाही मिळाले, त्याच्यामुळं गोंधळ उडाला. माझी अध्यक्ष महोदय आपल्या वतीने विनंती आहे मंत्री महोदयाला की 2-3 दिवस 11वीचे प्रवेशाची मुदत जर वाढवून दिली ऑनलाईनची, तर मला वाटतं राज्यामध्ये जो विद्यार्थीमध्ये जो गोंधळ उडालेला आहे त्या गोंधळाला शासन विद्यार्थ्याच्या पाठीशी असं होईल. म्हणून माझी विनंती आहे मंत्री महोदय की 2 दिवस किंवा 3 दिवस ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आपण मुदत वाढवून द्यावा अशी विनंती मी आपल्यातर्फे करतो. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, माझ्या माहितीप्रमाणे उद्याच्या प्रश्नोत्तरांमध्ये पहिल्या 12मध्ये 8-10 प्रश्न हे शिक्षण विभागाशी संबंधितच आहेत आणि म्हणून प्रत्येक मुद्द्यावर आम्ही उद्या उत्तर देऊ. तत्राप 11वीची प्रवेश प्रक्रिया पहिल्यांदा अध्यक्ष महोदय संपूर्ण राज्यामध्ये ऑनलाईन त्या ठिकाणी देण्याचं प्रस्तावित करण्यात आलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की काही तांत्रिक मुद्दे मध्यंतरीच्या काळात आल्यामुळे काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, परंतु आत्ताच्या घडीला 5 लाखाच्या पुढे विद्यार्थ्यांना त्यांना अपेक्षित असलेले कॉलेजेस त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि कोणीही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची शासन काळजी घेईल. तेच ना, कोणीही विद्यार्थी प्रवेशापासून वंचित राहणार नाही, त्यासाठी जे काही करावं लागेल ते करू आपण.
आजच्या दिवसाच्या कामकाजाच्या क्रमामध्ये विशेष बैठकीत दर्शविण्यात आलेल्या लक्षवेधी सूचना क्रमांक 2 व 8 या दोन्ही सूचना दुपारच्या सत्रात म्हणजे नियमित बैठकीमध्ये चर्चेला घेण्यात याव्या असं पत्र माननीय मंत्री महोदयांनी दिलेलं आहे. त्याच्यामुळे या दोघही लक्षवेधी या नियमित याच्यात घेण्यात येतील.
दुसरा एक लक्षवेधी क्रमांक 7 जी आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आता लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी क्रमांक 3. हा कोरे साहेब.
महोदय, नाही माझी आपल्याला
3 नंबर घेतो.
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला
मंत्री महोदयांचं पत्र आहे.
माझी लक्षवेधी क्रमांक 2 सहकार विभागाला जरी आपण केली असेल तर मी विधानमंडळाला ती लक्षवेधी सादर करताना वित्त आणि नियोजन विभागासाठीच केली होती आणि ह्या प्रश्नाचं उत्तर खरं तर वित्त विभागच देऊ शकतो. योगायोगानं अजितदादा आज विधान भवनामध्ये हजर आहेत, तर मला अजितदादांना विनंती करायची आहे की जर तुम्ही ह्या लक्षवेधीचं उत्तर सहकार मंत्र्यांच्या ऐवजी दिलं तर अनेक लोकांना त्यामध्ये न्याय मिळेल. तुम्हाला अजितदादा मी विनंती केली.
नाही, आपण
अध्यक्ष महोदय एक मिनिट फक्त मला द्या. दादा, या म्हणजे तुम्ही आता इतके सिनियर आमदार आहात, मंत्री आहात, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आम्ही शासनाला एखादा प्रश्न विचारतो तर शासन म्हणून उत्तर येणं अपेक्षित असतं, तो विभाग म्हणून उत्तर अपेक्षित नसतं. आणि या उत्तराला माझी हरकत अशी आहे की या उत्तरामध्ये त्यांनी असं दिलं की सरकारनं मंत्रिमंडळानं निर्णय घेतला आणि मंत्रिमंडळाच्या निर्णयावर GR काढण्यासाठी वित्त आणि नियोजनकडे फाईल गेल्यावर या दोन्ही विभागांनी त्याला असहमती दर्शवली. तर माझा पहिला प्रश्न असा आहे की मंत्रिमंडळाचा निर्णय झाल्यानंतर वित्त आणि नियोजन विभाग असहमती दर्शवू शकतो का? एक मिनिट अध्यक्ष साहेब, त्यांना दादांना सगळे विषय माहिती आहेत, न्याय मिळेल हजारो शेतकऱ्यांना म्हणून माझी विनंती आहे. आणि दुसरा माझा स्पेसिफिक दादा
कोरे साहेब, आपण जी लक्षवेधी दिलेली आहे ती सहकारच्या नावाने दिलेली आहे.
खुलासा असा केला, मी देताना उपमुख्यमंत्र्यांच्या नावानं दिली होती, विधानसभेनं ती सहकार विभागाशी निगडीत असल्यामुळे त्यांच्याकडे पाठवली. जर दादांना शक्य असेल तर देऊ देत, माझं म्हणणं नाही तर न्याय मिळेल एवढी माझी अपेक्षा आहे. दुसरं माझा महत्वाचा ह्यात
रेग्युलर सत्रात आपल्याला न्याय मिळेल ना बोला ना.
दादा, रेग्युलर सत्र दुसऱ्यांदा आली, मागच्या वेळेला कॅन्सल झाली.
नाही नाही, आपण प्राधान्याने
अध्यक्ष साहेब मी काय म्हणतो, दादा देणार असली तर देऊ दे, नाही तर रेग्युलरमध्ये घेऊ. दुसरा दादा मला ह्यात आपल्याला सांगायचं आहे की राज्यपाल महोदय हे राज्याचे घटनात्मक प्रमुख असतात आणि तुम्ही आम्ही सगळेजण मंत्रिमंडळात काम केले, राज्यपालांचं अभिभाषण आपण त्यांना तयार करून देतो आणि राज्यपाल सभागृहासमोर अधिवेशन सुरू होत असताना जे भाषण करतात त्यावेळेला माझ्या सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे असं ते आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी आपलं मत मांडतात. त्या राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये त्यांनी जाहीर केलं की माझ्या सरकारनं शेतकऱ्यांनी ज्या स्वतः कर्ज काढून पाणी पुरवठा संस्था केलेल्या आहेत त्या संस्थांना आम्ही कर्जमाफी दिलेली आहे.
असं जाहीर केलेलं असताना पुन्हा वित्त आणि नियोजन विभाग जर त्याला असहमती दर्शवत असेल तर हे उत्तर बरोबर आहे का, एवढं मला खरं तर आपल्याला या निमित्तानं विचारायचं आहे.
हो ना.
आणि मग खरोखर आपल्याला ह्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल, आज शासनाच्या निर्णय जाहीर केल्यामुळं खरं तर लोक वाट बघत थांबली, बँकांना शासनानं.
मला वाटतं.